साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। केजरीवाल साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। केजरीवाल साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। अटक केल्याचा केजरीवाल साहेबांना अटक केल्याचा, केजरीवाल साहेबांना अटक केल्याचा. भारत माता की जय. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
पुनरावृत्ती झाली आहे बघा. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर दिवस आज मला आठवला, ज्यावेळेस जयप्रकाश नारायणजीला रात्रीच्या वेळेस इंदिरा गांधींनी पकडलं होतं. पोलीस गेले, त्यांना उठवलं झोपेतनं, त्यांना पकडण्यात आलं होतं. तेव्हा जयप्रकाश नारायणांनी एकच सेंटेन्स बोलला होता, विनाशकाळे विपरीत बुद्धी. ते सेम विपरीत बुद्धी आमच्या मोदी सरकारला झालेली आहे. त्यांनी अरविंद केजरीवालला अटक करून त्यांनी स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारली आहे. एका रात्री त्यांना पूर्ण नॅशनल हिरो बनवून दिलेला आहे. आणि मला हे एक लक्षात आलं आहे का हे असं जे चालू आहे, जे ऐकत नाही त्यांच्या मागे ई डी वगैरे, आणि त्यांची हे लोक घोटाळे करतील चालेल. इलेक्ट्रॉल घोटाळे एवढे अकरा हजार काही कोटीचे घोटाळे झाले आहेत. यांना काँग्रेस पार्टीचे फंडिंग बंद केले त्यांनी. हां, म्हणजे आज काँग्रेस पार्टीकडे खर्च करायला काही हे नाही, त्याचे अकाउंट सीज केले. हे जे प्रकार आहेत, तुम्ही कोणासोबत इलेक्शन लढणार आहे? दोन हजार चोवीसचे विपक्ष ठेवणार आहे का तुम्ही? विपक्षच नाही राहणार तर लोकशाही कार्य म्हणजे हे हिटलर वगैरेची कडे चालली आपली वाटचाल. हां, तर मला असं वाटतं की जर लोकशाही टिकवायची असेल तर लोकांना, सामान्य लोकांना घराच्या बाहेर यावंच लागेल. मी आवाहन करतो की अरविंद केजरीवालला जी अटक झाली त्याच्याकरता लोकांनी आपल्या आपल्या घरात निघावं, आपल्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर निघावं, तेव्हाच लोकशाही टिकून राहील. हां, मी सर्वांना आवाहन करतो, आम आदमी पार्टीतर्फे सर्व लोकांना आवाहन करतो, यानंतर जर पुन्हा पुन्हा तीच सरकार आली, लोकशाहीमध्ये खांदापालट होणं आवश्यक आहे. जर खांदापालट होत नसेल तर इलेक्ट्रॉल ऑटोक्रसी म्हणतात, त्या ऑटोक्रसीकडे चाललो आहे आपण, इलेक्ट्रॉल ऑटोक्रसीकडे चाललो आहे आणि हे देशाकरता आपल्या घातक राहील. जसं इकडे पुटीन पुटीनने चालू आहे, पुटीन तीस चौथी पाचवी जे टर्म आहे, किंवा तिकडे किम आहे स नॉर्थ कोरियाचा, त्याच्या डायरेक्शननी आपण चाललेलो आहे. तर हे धोक्याची घंटा समजावी, बस एवढंच बोलतो मी या या क्षणी.
काल दिल्लीमध्ये जी घटना झाली, रात्री अकरा वाजता केजरीवाल साहेबांना डिटेन करण्यात आलं. ही फार म्हणजे या आपल्या देशामध्ये, भारतामध्ये आता हिटलरशाही आल्यासारखं असं वाटायला लागलेलं आहे. कारण जो व्यक्ती या सगळ्या राज्यामध्ये त्यांनी जे फॉर्म्युले यूज केले, जे दिल्लीमध्ये त्यांनी केलं, ते पूर्ण राज्यामध्ये आज सगळे मुख्यमंत्री करत आहेत. आणि त्या माणसाला त्यांनी दिल्लीमध्ये पाण्याची व्यवस्था केली, शिक्षणाची व्यवस्था केली, सरकारी शाळा एक नंबरच्या शाळा केल्या, ज्या प्रायव्हेटच्या वर गेल्या, मोहल्ला क्लिनिक, दवाखाने, फ्रीमध्ये दवाखाने झाले. ज्या ज्या लोकांना मोठे मोठे जे बिमाऱ्या आहेत, कॅन्सरसारख्या बिमाऱ्या आहेत, त्याच्यासाठी फ्री दवाखाने केले त्यांनी. मोठे मोठे दवाखाने जे काही कोणी देऊ नाही शकत तेवढी सुविधा केजरीवाल सरकारने दिलेली आहे. आणि केजरीवाल साहेबांना हे अशा प्रकारे अटक करणं हे लोकशाहीला घातक आहे आणि येणारे दिवस हे हुकुमशाहीकडे जात आहे, हे या माध्यमातून मी आज तुम्हाला सांगू इच्छितो. आज आम्ही भंडारा जिल्ह्यामध्येच हा निषेध कार्यक्रम करत नाही, तर पूर्ण Maharashtra मध्ये, पूर्ण भारतामध्ये ज्या केजरीवाल साहेबांना अरेस्ट केलं, अटक केली त्यांना, त्यामुळे हा कार्यक्रम पूर्ण भारतामध्ये राबवण्यात येत आहे. आणि मला एकच सांगायचं आहे की केजरीवाल साहेबांची चुकी काहीही नाही, तरीही त्यांना तरीही त्यांना काल रात्री डिटेन केलं. हे डिटेन करण्याचं हे जे षडयंत्र आहे हे आमचे मोदी साहेब हे षडयंत्र करत आहेत, परंतु त्यांनी जे षडयंत्र केलं ते षडयंत्र त्यांच्यावरच यंत्र होऊन पडणार हे आज मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो. कारण त्यांच्यावर यंत्र पडणार आहे हे येणारे दिवस तुम्हाला दाखवतील. कारण लोकशाही संपू देणार नाही. आमच्यासारखे लोक जेलात जाण्यासाठी तयार आहे. आम्हाला डिटेन करा, आम्हाला मारा, काही करा, परंतु आम्ही लोकशाही संपू देणार नाही. ही आज आमची काळाची गरज आहे आणि ही मोदी सरकार आम्हाला त्याकरिता उचकवत आहे असं मी बोलू इच्छितो.